चला पुढं अजून खूप जायचं आपल्याला. परी चला बसा. तर आता एक शिर्डी, हे बघा शिर्डीमध्ये पोचलोय. साईबाबाचं आपलं थोडक्यात दर्शन झालंय. तर गाडी पार्क करते. तर संध्याकाळचे वाजलेत बरोबर पाच. पण प्रॉब्लेम काय आहे, मोबाईल अजिबात चालत नाही. जिथं आता आपली गाडी पार्किंग आहे का तिथंच मी आता मोबाईल ठेवणार आहे गाडीमध्ये, कारण की आपण जेव्हा आत प्रवेश करतो बिलकुल आपला मोबाईल वगैरे काही चालत नाही. त्यामुळे मी ती रिस्क घेत सुद्धा नाही. दर्शन करतो आणि दर्शन करून आले की परत मी तुमच्याशी बोलते. आता ह्यांच्याजवळ देते मोबाईल. तर साईपरला पाणी पिऊन घ्या बोलली. तर आपली गाडी पण छान ठिकाणी अशी पार्क झाली, कशाचं काय टेन्शन नाही आणि काय नाही. तर बच्चे कंपनी बघा झोप काढू कशी उठ. मला जरा दे पिल्लू पाणी. झाली झोप? दे जरा. तुम्ही पिलं का? बिलकुल चालत नाही मोबाईल. चप्पल चप्पल पण ठेवू काय? बर बर. बरे सोनू चप्पल काढतो पण बा. हम्म काढा चप्पल, मी पण काढते मग. तुम्हाला सांगते शिर्डी साईबाबाचं इतकं छान दर्शन झालं, तासात झालं. आता तुम्ही म्हणाल तासात दर्शन झालं आणि इतकं लवकर कसं काय म्हणते ताई. तुम्हाला सांगते पाच का सात माळे गरा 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 फिरून स्पीडमध्ये येऊन, मंदिर आहे जवळच पण भरपूर असं ना आपल्याला फेऱ्या म्हणून दर्शन, पण एक नंबर दर्शन, गर्दी नाही काही नाही. सईपरीच्या हस्ते ना थोडंसं म्हणजे दान धर्म केलं, छान वाटलं. इतकंच की मोबाईल नव्हता, काही हरकत नाही, प्रत्येक गोष्टीत मोबाईल पाहिजे, व्हिडिओ पाहिजे असं काही नाही. पण जे काही आजूबाजूचं आपले एरिया आहे ते मात्र मी दाखवणार आहे. आपली गाडी बघा इकडे पार्क केली आहे, तर ह्यांनी माझ्यासाठी जाऊन मोबाईल आणलं आणि आम्ही आहोत इथे. तर बरंच अंतर आहे, तर परत रिटर्न आम्ही मंदिराच्या आवारात जाऊन थोडं का होईना शिर्डीतलं थोडं मी दाखवणार आहे. खूप छान टॅच्यू आहे, ते टॅच्यू पण तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर लोक असे टांगेत येतात. होय, आपण कसं आंध्राला बालाजीला जातो आणि तिकडची लोक सगळे आंध्राचेच निम्मे. हा, आणि तुम्हाला सांगते सगळे आंध्राचेच लोक आहेत तिथं. आणि तुम्हाला हे टॅच्यू पण दाखवते. आधी रस्ता पार करून घेतो, चला. तर इथून आम्ही एंट्री केलेली बरं का. जेव्हा आपल्याला जायचं असतं मंदिरात त्यावेळेस बिलकुल मात्र मोबाईल चालत नाही. तर हे सगळे दर्शन घेऊन आलेले आहेत. तर बघा सगळे साऊथचेच लोक तुम्हाला जास्त दिना दिसणार आपल्यापेक्षा. आणि आता रात्र होत आले ना, लाइटिंग वगैरे आणि बरंच बरंच काय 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 काय. चला इथूनच वर ते टॅच्यू बघायचं आहे सईपरीला. आणि जेव्हा गाडीत आम्ही येत होतो ना तेव्हा हा टॅच्यू इतकं मनाला भावला ना, काही जरी झालं टॅच्यूच्या जवळ जाऊन फोटोही काढायचा आणि दुसरी गोष्ट सईपरीला दाखवायचं. चला की कसं पाणी वाहत असेल हो त्यात ना. थांबा टॅच्यू. तर हे बघा टॅच्यू, तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा असं पाणी पडते. साईनाथ आहे, आता झाले ना. आणि कमळ आहे, चला की जवळ. बघा फोटो सेशन चालू आहे सगळं. कोणाला वाटत नाही एवढं लांब यायचं आणि फोटो काढायचं नाही. हे बघा असं ब्रह्म कमळामध्ये साईनाथ आहे. डेऱ्यातून आपलं पाणी ओततायत हो.
चला आपण पण काढू फोटो, रात्र होईल.
चला रात्र होईल. आणि इथला एरिया सगळा असा आहे बघा, सगळे फोटो सेशन करतायत. हे बघा गार्डन आहे छोटस. हा कुठे का? हा तिथे पण स्टॅच्यू आहे. हे बघा सगळे आंध्राचेच. चला तर येथे पण बघा. अरे बापरे, हे पिक्चरचं नाव मला आठवत नाही. दीपावली स्व ते आहे ना गाणं ग.
फोटो पण सगळे तसले.
हा त्या दीदीचं नाव मला आठवी नाही ह्या मुलीचं. तर ह्यांच्याकडे तेल नसतं, तर हिची आई दिवाळी नाही करायची बोलते. तर साईबाबा येऊन ती जी मुलगी रडलेली पाणी असतं ना त्याचं तेल होतं. आणि ही सगळीकडे फिरते, दीपावली मनाई सुहानी मेरे साई के बाबा, हे असं गाणं आहे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर हीच ती मुलगी. सईपरी फोटो काढ्या हे ना मग.
आई झाडांना आकार बघ ना.
आणि आकार, हे झाडाला आकार बघा किती सुंदर दिलाय. इथं फोटो सेशन चालू आहे, त्यांना मी नाही करणार डिस्टर्ब. छान असं आकार दिलेले बरं का झाडाला, हे छान. तर सईला गाणं आठवलं, दीपावली मनाई सुहा सुहानी मेरे साई के, असं गाणं आहे ते.
आई इथं तर इथं तर लय छान आहे.
आणि वॉल वगैरे सेम तसंच केलंय. हो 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 हा सगळ्याला सेप दिले ग, छान छान असं सेप दिले बघ. आजोबाला पण राहावी ना फोटो काढल्याशिवाय. इकडे आहे बघा बाजारपेठ आहे भरपूर असं. आणि इथे पण बघा पालखी वगैरे घेऊन गेलेले असे स्टॅच्यू आहेत भरपूर. आणि आतमध्ये बाजारपेठ आहे, तिकडे आतमध्ये भली मोठी बाजारपेठ आहे बरं का.
हा फोटो काढा पण
ए नको आता, नको फोटो नको. तर बाजारपेठात जायचं होतं, पण काय होतंय आम्ही जर इथं जर बघत बसलो सगळे दुकाने घ्यायचं तर आपल्याला काय होत नसते.
नाही नाही.
आणि तीर्थाच्या जागी खूप असं महागाचं असते. आपल्याकडे दहाची वस्तू, तुम्हाला सांगते चहा दहा रुपयाला मिळायचा चहा वीस रुपयाला चहा मिळाला इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग आपल्याला जे भक्ती निवासमध्ये रूम आहेत ना ते अजिबात मिळणार नाही.
आई त्या पण नाही, कधी कधी पण पाचला पण मिळत.
मग मग आपल्या रूम मिळणार नाही ना, रात्रीची वेळ आहे. तर चला भक्ती निवासमध्येच बघायचं आहे ना, खूप मोठं आहे, तुम्हाला ते दाखवते. आम्ही तिथे राहून गेलेलो आहे आधी. शेवटी आमचं ठरलं बरं का बाजारपेठ पाच मिनिटं फिरायला फक्त बघायला, मुलांना बघण्यासाठी. काय होतंय हे क्षण थोडंसं साठवून ठेवलं ना परत आपल्याला आठवायला असं बरं पडतंय. आणि भरपूर आता गर्दी जमू व्हायला लागले. जसं की बघा ज्याला आमचे लोक असतात मुंबई, पुणे, आंध्रातले, त्यावेळेस येतात, दर्शन घेतात, रात्री मुक्काम करतात, सकाळी परत शनी शिंगणेश्वर करतात, मग आपलं निघतात. तर चला थोडंसं हे म्हटलं तर आपण जाऊ पटकन.
I love you Saibaba. आणि आपल्या साईचं दर्शन बंद केलं बघा. होय, दर्शन बंद केलं बघा मोकळे मंदिर. बरं झालं पटकन जाऊन आलो. पण थोडीशी बाजारपेठ दाखवायची ना म्हणून फिरतोय. हो का, बघायचं कधी बघायचं आपण तरी काय नाही इथं. चला पुढं. काय बांगड्या परे
कोंडी बघायची मग शाळेला जाताना
तेच आ कंडे नको बाबू, असले जग चमक चमक असले चमक चमक कंडे.
तेच की असेच असेच की असेच.
साईनाथाची आरती चालू आहे.
आई बसतंय.
दोन घेणार ना साठ रुपयाला आणि चार घेणार तर शंभर रुपयाला. साठ रुपयाला दोन म्हणजे जोड, सॉरी जोडी, साठ रुपयाला जोडी.
मग खाऊ द्या, बस बस. तर रात्रीचं बघा सात साडेसात वाजता आलेत. आपली शिर्डी दिसते अशी, साईबाबा समाधी मंदिर परिसर. आणि दुसरी गोष्ट, बरेच असं परदेशी लोक पण आलेत बरं का. म्हणजे बघा आपली संस्कृती त्यांना बघायला आवडते, तर छान वाटतंय बघायला की सगळे लोक येतात बघायला. भरपूर अशी गर्दी आहे. तर सगळे आता आपापल्यासाठी रूम, हॉटेल, भक्ती निवास काय असेल ते शोधतायत. तर आम्ही आधी भक्ती निवास मध्ये जाणार. भक्ती निवास मध्ये कसं थोडं म्हणजे काय म्हणतात कम्फर्टेबल पण आहे. आणि आम्ही आधी राहून गेलेलो आहे. परी तेव्हा वर्षाची होती, परीचं टक्कल करून आणलेलं आम्ही. भक्ती निवास आहे ना तेथे आलोय आम्ही. तर बघा इतकं प्रचंड चिमण्या आहेत, हजार दोन हजारच्या वरती असेल, तुम्हाला दिसणार नाही, पण इतका असा आवाज आहे, भरपूर असा आवाज.
छान वाटतंय पण कालवा व्हायला लागला. टीचर झाले आणि वर्गात आले आणि ती मुलं कालवा करायला लागले.
चावम्याव चावम्याव. तर ह्या झाडामध्ये इतके पक्षी आहेत ना, आतमध्ये फुल्ल आहेत.
आता कळते बाईंना कसं वाटत असेल.
तर चला रूम मिळते का बघू. आणि भक्ती निवास तुम्हाला सकाळी प्रॉपर दाखवते. आता एवढं दिसणार नाही, संध्याकाळ होत आले. भरपूर असे चिमण्या आहेत. आणि ह्यांच्यातर्फेच बस असते बरं का, अं, ह्या ट्रस्ट तर्फे. तर ह्या ह्यांचीच बस घेऊन जातात दर्शनासाठी शिर्डीच्या साईबाबाच्या, आणि परत हेच आणून रिटर्न सोडत असतात. आणि चला आज जाऊ.
तर भक्त निवासामध्ये ना जेवण फ्री असतं. हे बघा, अगदी गरम गरम जेवण, गरम चपाती, सांबर, भात, छोले आहे, परत डाळ आहे. तर असं आहे बघा आमचं जेवण छान. कसं वाटतंय? तर चला येथेच आपल्या व्हिडिओचा एंड करू. बाय करा.